नमस्कार मित्रांनो, माझ्या Mk_math man चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण संख्या आणि संख्यांचे प्रकार म्हणजेच Number system या चॅप्टरमधील महत्त्वाचे प्रश्न जे police bharti एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत ते आज आपण इथे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संख्या आणि संख्यांचे प्रकारमधील हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. एक ते पन्नासपर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज किती? आता एक ते पन्नासमध्ये संख्या किती येणार आहेत? पन्नास. म्हणजे एन काय असेल आपलं? पन्नास. याचा फॉर्म्युला आहे N N plus one divided by two. N काय येणार आहे? फिफ्टी. एन प्लस वन काय होणार? Fifty one divided by two. उत्तर असेल बाराशे पंच्याहत्तर. त्यानंतर एक ते पन्नास समसंख्यांची बेरीज किती असा जेव्हा प्रश्न असतोय, ज्यावेळी एक ते पन्नास सर्व संख्यांची बेरीज असेल त्यावेळी फॉर्म्युला काय असेल? N N plus one divided by two. पण ज्या ज्यावेळी फक्त समसंख्यांची बेरीज विचारलेली असते त्यावेळी फॉर्म्युला कोणता यूज करायचा? वन हा फॉर्म्युला यूज करायचा ज्यावेळी समसंख्यांची बेरीज असते. आता वन टू फिफ्टी किती नंबर्स आहेत? वन टू फिफ्टी पंचवीस काय आहेत? नम समसंख्या आहेत, पंचवीस समसंख्या आहेत. म्हणून एन काय येणार? पंचवीस. एन प्लस वन पंचवीस प्लस वन सव्वीस. उत्तर काय असेल आपले? पंचवीस गुणिले सव्वीस, उत्तर असेल सहाशे पन्नास. आता संख्या आणि संख्यांचा प्रकार यातील तिसरा प्रश्न आहे, एक ते पन्नासमधील विषम संख्यांची बेरीज. विषम संख्यांची बेरीज किती? आता यासाठी फॉर्म्युला काय असणार आहे? एन स्क्वेअर हा फॉर्म्युला असणार आहे. एन स्क्वेअर म्हणजेच काय? विषम संख्या किती असणार आहेत एक ते पन्नासमध्ये? पंचवीस विषम संख्या असणार आहेत. त्यांचा स्क्वेअर म्हणजे त्यांचं उत्तर काय असेल? सिक्स ट्वेंटी फाय, सहाशे पंचवीस काय असेल? विषम संख्यांची एक ते पन्नास विषम संख्यांची बेरीज काय असेल? सहाशे पंचवीस. संख्या आणि संख्यांचे प्रकार यामधील त्रिकोणी संख्येवर आधारित दोन प्रश्न एक्झाममध्ये इम्पॉर्टंट आहेत जे विचारले जातात. पंधरा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? ड्रायव्हर पदासाठीचा पेपरमध्ये दोन हजार तेवीसच्या एक्झाममध्ये हा प्रश्न विचारला गेलेला आहे. पंधरा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? असा जेव्हा प्रश्न विचारला गेलेला असतो त्यावेळी काय करायचं? फॉर्म्युला आहे N N plus one divided by two. आता इथे एन किती आहे? आपल्याला त्रिकोणी संख्या फाइंड करायची आहे. पंधरा गुणुले सोळा डिवायडेड बाय टू, पंधरा गुणुले आठ, उत्तर काय असेल? एकशे वीस काय असणार आहे ती त्रिकोणी संख्या काय असणार आहे? एकशे वीस ही असणार आहे त्रिकोणी संख्या असणार आहे. आता त्यानंतर त्यामधीलच आता इथे त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि त्याचा पाया आपल्याला विचारला आहे. एकवीस ही त्रिकोणी संख्या असल्यास तिचा पाया किती असेल?
आता दिलेली संख्या कोणती आहे आपल्याला? एकवीस. दिलेली संख्या कोणती आहे? एकवीस. म्हणजेच काय करायचं? एकवीस गुणुले दोन करायचं, त्या संख्येची दुप्पट करायची, किती येणार? बेचाळीस. आता बेचाळीसच्या आधी पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे? बेचाळीसच्या आधी छत्तीस ही काय आहे? पूर्ण वर्ग संख्या आहे. आणि या छत्तीसचं वर्गमूळ काय असणार आहे? सहा. म्हणून एकवीस ही त्रिकोणी संख्या असल्यास तिचा पाया किती असेल? सहा. दर्शनी किंमत आणि स्थानिक किंमत यातील फरक किती असा प्रश्न विचारला जातो एक्झाममध्ये. तर क्वेश्चन नंबर फायमध्ये आहे एट सेवन फाय झिरो या संख्येतील एटची स्थानिक किंमत आणि फाईव्हची दर्शनी किंमत यातील फरक किती. आता एटची स्थानिक किंमत कशी काढणार आपण? एटची स्थानिक किंमत म्हणजे एट व एट नंतर किती किती अंक आहेत? एक, दोन, तीन, म्हणजेच काय येणार त्याच्यावर? तीन शून्य येणार. म्हणजे ही झाली आठची काय झाली? ही स्थानिक किंमत झाली. आणि इथं काय विचारलंय? ही झाली आठची स्थानिक किंमत. आता पाचची दर्शनी किंमत इथे विचारली. आता पाचची दर्शनी किंमत, कोणत्याही संख्येची दर्शनी किंमत ही तीच संख्या असते, म्हणून पाचची दर्शनी किंमत काय असणार आहे? पाचच असणार आहे, पाचच असणार. म्हणजे आता यामधील डिफरन्स विचारला आहे, म्हणजे उत्तर काय असेल? Eight thousand minus five seven nine nine five हे काय असेल याचं उत्तर असेल. लसावी मसावी बेस याच्यावर कोणते प्रश्न विचारले जातात? बारा व अठरा या संख्यांचा मसावी व लसावी काढा. इथे कसं करणार आपण? मसावी कसा काढणार? मसावी बारा, बाराचे अवयव पाडूया आपण, काय होणार? Two into three into two. एटीनचे कसे अवयव पडणार? Three into three into two, म्हणजेच काय होणार आहे? Two raise to two into three होईल आणि three raise to two into two होईल. म्हणजेच आता इथे दोनची कमी पॉवर कोणती आहे? टू, आणि तीनची कमी पॉवर किती आहे? एक, म्हणून तीन. सहा काय येणार यांचा? मसावी येणार. आणि लसावी कसा काढतोय आपण? लसावी कसा काढतोय? टूची हायेस्ट पॉवर कोणती? टू, आणि थ्रीची हायेस्ट पॉवर काय आहे इथं? टू, म्हणजेच काय येईल? Four into nine thirty six काय असेल? लसावी असेल. आता लसावी आणि मसावीमध्ये या सूत्रावर बेस पण एक्झाम्पल विचारले जातात. पहिली संख्या गुणिले दुसरी संख्या बरोबर लसावी, त्यांचा लसावी गुणिले त्यांचा मसावी. म्हणजेच एकतर संख्यांचा काय दिलेला असतोय? गुणाकार दिलेला असतोय, दोन संख्यांचा गुणाकार दिलेला असतोय, मसावी दिलेला असतो आणि लसावी फाइंड करायला सांगितलेला असतो. अशा प्रकारचं एक्झाम्पल एक घेऊया आपण.
आता असा प्रश्न एक्झाममध्ये विचारला जातो, पहिली संख्या बारा व दुसरी संख्या अठरा आहे व त्यांचा मसावी सहा आहे, तर लसावी किती? अशा वेळी आपण कोणता फॉर्म्युला यूज करणार? हा, पहिली संख्या कोणती आहे? बारा. दुसरी संख्या कोणती आहे? अठरा. लसावी त्यांचा आपल्याला काढायचा आहे. लसावी त्यांचा मसावी काय दिलेला आहे? सहा. म्हणजे लसावी बरोबर बारा गुणिले अठरा भागिले सहा, छत्तीस काय असेल? लसावी असेल. या प्रकारचे भरपूर एक्झाम्पल विचारले जातात. हा क्वेश्चन लसावी मसावी बेस्ड आहे. जेव्हा क्वेश्चन येतो त्यावेळी काय करायचं, दिलेल्या संख्या ज्या असतात त्यांचा लसावी घ्यायचा. आता दहाचे काय अवयव असणार आहेत? टू इंटू फाय. पंधराचे काय असतील? थ्री इंटू फाईव्ह. ट्वेंटीचे काय असतील? Two into two five into two into two. म्हणजेच काय होईल इथे, काय होईल? Two raise to two into five, three into five आणि टू इंटू फाईव्ह. तर लसावी कसा काढायचा? लसावी कसा येणार? Two raise to two three into five. टूची काय घ्यायची? हायेस्ट पॉवर घ्यायची लसावी घेताना. त्यानंतर टू रेस टू टू काय होणार? Four three into five. उत्तर काय असेल आपलं? साठ. साठ सेकंदानंतर काय करतील ते टोल काय करतील? एकाच वेळी पुन्हा वाचतील. तिच्या एक्झाममध्ये कसोटीवरील प्रश्न पण विचारले जातात. तर दोनची कसोटी काय आहे? अंकाच्या एकक स्थानी जेव्हा शून्य दोन चार सहा आठ हे जर अंक असतील तर त्या संख्येला दोनने पूर्ण भाग जातो. ही आहे दोनची कसोटी. एक्झाम्पल घेऊयाचं बाराशे चाळीस. आता हा एकक अंकी कोणता अंक आहे? शून्य शून्य, म्हणून काय होणार आहे? या संख्येला दोनने पूर्ण भाग जाणार. आता बाराशे बेचाळीस असेल तरीही दोन दोनने काय जाणार आहे? या संख्येला पूर्ण भाग जाणार आहे. हीच काय आहे दोनची कसोटी. त्यानंतर तीनची कसोटी पाहूया आपण. तीनची कसोटी येथील सर्व अंकाच्या बेरजेला जर तीनने भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने काय जातो? पूर्ण भाग जातो. एक्झाम्पल घेऊया आपण. एक्झाम्पल आहे पाचशे पंचवीस. म्हणजेच काय, आता या संख्येला तीनने भाग जातो की नाही कसं पाहणार आपण? Five plus two plus five किती होणार आहे? बारा. आता ह्या बाराला तीनने पूर्ण भाग जातो, त्यामुळे तीनने या संख्येला पण काय जाणार आहे? पूर्ण भाग जाणार आहे. ही काय असणार आहे? तीनची कसोटी. आता मी जे सांगणार आहे त्या महत्त्वाच्या काही कसोट्या सांगणार आहे. त्यानंतर आपण बघूया पाचची कसोटी.
संख्येच्या एकक स्थानी जेव्हा शून्य आणि पाच येईल त्यावेळी काय असेल, त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जाईल. एक्झाम्पल आहे ट्वेंटी फाईव्ह, टेन, या काय असणार आहेत हंड्रेड, या असणार या पाचने पूर्ण भाग जाणाऱ्या संख्या असणार आहेत. म्हणजेच काय असेल, जी एकक स्थानी झिरो किंवा पाच असेल तर त्या संख्येला पाचने पूर्ण भाग जाणार आहे. नेक्स्ट पाहूया आपण नऊची कसोटी. तर नऊची कसो कसोटी असेल, संख्येतील अंकाच्या बेरजेला जर नऊने भाग जात असेल तर त्या संख्येला नऊने पूर्ण भाग जाणार असणार. एक्झाम्पल, आता एक्झाम्पल आपण इथे घेतलं आहे नाईन थ्री नाईन सिक्स या नंबरला नऊने पूर्ण भाग जाईल का, हे आपण कसं पाहायचं. आता nine plus three plus nine plus six किती होणार आहे, ट्वेंटी सेवन. तर ट्वेंटी सेवनला नाईननं पूर्ण भाग जातो आहे, म्हणजेच काय म्हणजेच काय या दिलेल्या संख्येला काय जाणार आहे, नऊने पण काय जाणार आहे, पूर्ण भाग जाणार आहे. ही असणार आहे नऊची कसोटी. आता नेक्स्ट पाहूया आपण अकराची कसोटी. जेव्हा संख्येतील समस्थानांच्या आणि विषम स्थानांच्या अंकातील बेरजेचा फरक जेव्हा शून्य किंवा अकरा असतोय त्यावेळी त्या संख्येला अकराने काय जातोय, पूर्ण भाग जातोय. एक्झाम्पल घेऊया आपण तेरा एकतीस, यामध्ये काय होणार आहे, विषम आता हे वन, आता अल्टरनेट नंबर घ्यायचा. हे काय विषम स्थानाला कोणते कोणते अंक आहेत, वन आणि थ्री यांची बेरीज काय येणार आहे फोर, आणि समस्थानाला कोणते अंक आहेत वन आणि थ्री यांची बेरीज काय फोर, आणि त्यामधील जो डिफरन्स आहे तो एकतर झिरो पाहिजे किंवा इलेवन पाहिजे. आता झिरो आहे इथं म्हणून या संख्येला काय होणार आहे, अकराने पूर्ण भाग जाणार आहे, आणि यांचा डिफरन्स जेव्हा इलेवन असतोय त्यावेळी देखील या संख्येला काय जाणार आहे, पूर्ण भाग जाणार आहे. ही असणार आहे अकराची कसोटी. आता ह्या काही महत्त्वाच्या कसोट्या आपण इथे पाहिलेल्या आहेत, यावरील क्वेश्चन पोलीस भरतीच्या एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. प्रश्न काय बघा, एम ही एक विषम संख्या आहे तर यमच्या पूर्वीची आठवी समसंख्या कोणती? तर फॉर्म्युला असेल M minus two N two into N minus one. संख्या आठ येणार वजा एक, एम एन येणार आठ वजा एक, M minus sixteen minus one म्हणजेच काय येईल एम मायनस फिफ्टीन ही काय असेल यमच्या पूर्वीची आठवी समसंख्या आहे. ऑप्शन क्रमांक बी. खालीलपैकी कोणत्या संख्येला तीनने निःशेष भाग जातो? आता इथे तीनची कसोटी आपल्याला वापरायची आहे. तीनची कसोटी काय आहे, त्या संख्येतील अंकांची बेरीज बेरजेला तीनने पूर्ण भाग जायला पाहिजे, त्यावेळी त्या संख्येला तीनने भाग जाईल. आता इथे काय होईल, ऑप्शन चेक करूया आपण. Three plus two five, five plus four nine, nine plus two eleven. तीनने इलेवनला भाग जात नाही, त्यामुळे हा ऑप्शन होणार नाही. Five plus four nine, nine plus three twelve, twelve plus two fourteen. फोर्टीनला थ्रीने भाग जात नाही. Three plus four ए seven, seven plus three ten, ten plus two twelve. आता ट्वेल्वला काय जातो, तीनने भाग जातो, त्यामुळे आपला ऑप्शन असेल बी. बी या संख्येला थ्री फोर थ्री टू या संख्येला तीनने निशेष भाग जातो, असं आपलं उत्तर असेल, ऑप्शन क्रमांक बी. सहासष्ट ही त्रिकोणी संख्या असल्यास तिचा पाया किती असेल? आता ती जेव्हा ज्यावेळी पाया काढायचा असतो त्रिकोणी संख्येचा, त्यावेळी काय करायचं, तर सहासष्टला काय करायचं, दोनने म्हणजेच त्या संख्येची दुप्पट करायची, तर उत्तर काय येईल, एकशे बत्तीस. आता एकशे एकशे बत्तीसपेक्षा लहान आणि ती संख्या पूर्ण वर्ग असेल अशी संख्या कोणती? तर अकराचा वर्ग काय येतो, एकशे एकवीस आणि बाराचा काय येतो, एकशे चव्वेचाळीस. म्हणजेच एकशे बत्तीसपेक्षा लहान कोणती संख्या असणार आहे, एकशे एकवीस ही काय असणार आहे, पूर्ण वर्ग संख्या असणार आहे आणि ती एकशे बत्तीसपेक्षा लहान असणार आहे. एकवीसचं काय घ्यायचं आहे, इथं वर्गमूळ घ्यायचं आहे, किती येणार, अकरा. आता अकरा हा काय असेल, सहासष्टचा पाया असेल. आपलं उत्तर असेल अकरा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, तीनने भाग जाणाऱ्या एकूण दोन अंकी संख्या किती? आता तीनने भाग जाणारी पहिली दोन अंकी संख्या कोणती आहे? पहिली संख्या आहे बारा आणि शेवटची संख्या कोणती आहे, शेवटची संख्या नव्याण्णव. आता फॉर्म्युला आहे शेवटची संख्या वजा एकूण दोन अंकी संख्या काढण्याचा फॉर्म्युला, शेवटची संख्या वजा पहिली संख्या भागिले तीन, कारण तीन तीनने भाग जाणाऱ्या संख्या आपल्याला काढायच्या आहेत, प्लस वन. शेवटची संख्या कोणती आहे, नाईंटी नाईन. पहिली संख्या आहे बारा भागिले तीन अधिक एक, seven eight divided by three, म्हणजे तीस संख्या काय काय असतील ज्या तीनने भाग जातात आणि दोन अंकी असतील. भेटूया पुढच्या भागात अशाच महत्त्वाच्या प्रश्नांबरोबर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.